काँग्रेसचे Vijay Patil आणि भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष Sushant Patil आज आक्रमकरित्या पाहायला मिळाले. निमित्त होतं दहिसर टोल नाका स्थलांतराचं. दहिसरचा टोल नाका जो आहे वर्सोवा आधी स्थलांतरित होणार आहे आणि त्यावरून मंत्री गणेश नाईक आणि मंत्री Pratap Sarnaik यांच्यामध्ये वाद सुरू आहे. त्याच धर्तीवर आहे की आज परिवहन मंत्री Pratap Sarnaik, NHIचे अधिकारी, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त आणि स्थानिक पोलीस यांचे पाहणी दौऱ्यासाठी 12:30 वाजता ससूपाडा इथे आले होते. त्याचवेळी स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर आक्रमक पाहायला मिळाले. ग्रामस्थांच्या आक्रमकतेपुढे जे आहे मंत्री Pratap Sarnaik यांना काढता पाय काढावा लागला आणि NHRAच्या अधिकाऱ्यांनी देखील इकडून काढता पाय घेत पुन्हा मुंबई गाठलेली आहे. मागील अनेक दिवसांपासून हा टोल नाका वसई हद्दीमध्ये येणार असल्याचं सांगितलेलं आहे, परंतु हा टोल नाका आमच्या माथी का मारला जातोय, मुंबईचा टोल आम्ही का भरायचा असा सवाल इथे उपस्थित करण्यात आलेला आहे. हे सर्व आंदोलन झाल्यानंतर मंत्री Pratap Sarnaik जे आहे रॉंग साईडने जाण्याचा प्रयत्न करत होते. पुन्हा या ग्रामस्थांनी त्यांना अडवलं आणि सर्वसामान्यांना रॉंग साईडवर गेल्यावर दंड आकारला जातो, केस केली जाते. मग तुम्ही मंत्री आहेत, तुम्हाला दंड आणि केस नाही का? अखेर Pratap सरनाईकांना पुन्हा युटर्न मारत सरळ मार्गाने जावं लागलेलं आहे. ग्रामस्थांचा आक्रोश मोठ्या प्रमाणावर होता, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर संतापले होते. यापुढे जर अशा प्रकारे टोलनाका आमच्या माथी मारला तर आम्ही सहन करणार नाही, अशी भूमिका जी आहे ग्रामस्थांनी घेतलेली आहे. तर दुसरीकडे आमदार मंत्री Pratap Sarnaik यांच्याशी चर्चा केली तर त्यांनी असं सांगितलं की यात केवळ राजकारण आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून हा सर्व प्रकार घडला आहे असं सरनाईक यांनी सांगितलं आहे. या संपूर्ण प्रकरणाकडून ग्रामस्थांचं नेमकं म्हणणं काय आणि मंत्री Pratap Sarnaik यांचं म्हणणं काय आपण ऐकूयात.
MSRDCचा टोल नाका मुंबई एंट्री पॉईंट आहे. हा NHIच्या कशात लागतंय हो? इकडे त्यांचा एरिया सोडून आमच्या एरियामध्ये इकडे टोल नाका बसवायचा प्रयत्न करतात. कायदेशीर होत नाही तरीही आणतात, मिटिंग करतात. आम्ही इकडे मरमर मारतो ट्रॅफिकमध्ये, खड्डे पडतात तेव्हा मंत्री येत नाही, मुलं मारतात तेव्हा मंत्री येत नाही, नऊ नऊ बसेस आले तेव्हा मंत्री आले नाही, टोल नाका लावायला मंत्री आले. आम्ही होऊन देणार नाही. आम्ही गावकऱ्यांनी विरोध केलाय आणि 100% खात्री आहे का त्यांचा टोल नाका तिकडेच असून द्या. 2027ला टोल नाका संपत असेल तर कशाला हे नाटक नौटंकी करायची आहे?
हा जो विरोध केलाय ना, ही गावकऱ्यांची चीड आहे. इथे गरज नसताना डांबर काम चांगलं होतं, IRBचं काम चांगलं होतं, अशा वेळेला खड्डे शोधून सुद्धा सापडत नव्हते. आता चांगला रोड शोधायला लागतो की चांगला रोड कुठे आहे. आणि एवढं चांगलं डांबरी रोड असताना हे 600 कोटीचं आपल्या कार्यकर्त्यांना किंवा कोणाला तरी पक्षातल्या लोकांना एका बाधित म्हणजे ब्लॅकलिस्टला टाकलेला गुजरातचा कॉन्ट्रॅक्टर इथे येऊन त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं. त्यांनी बेकायदेशीर रस्ता बनवला आहे. रस्ता बनवताना कुठले पण सुरक्षेचे नियम पाळले नाहीत. त्याच्यामध्ये खाली ससूनवघर भागामध्ये 8 जणांचे जीव गेलेले आहेत आणि इथे टोल नाका आणायला बघतायत. म्हणजे यांना काय पैसा कमीच पडतो का?
तिथे खानिवड्याला टोल आहे. ॲक्च्युली 60 किलोमीटरच्या आतमध्ये दुसरा टोल नसायला पाहिजे, समजलं ना? तरी पण हे नियम तोडतात. का तोडतात? का कॅशचा दुरुपयोग होतो इथे. कॅश कोणाच्या पदरी जाते हे शोधायला लागेल. ग्रामस्थांना सुविधा नाही आहे. या ट्रॅफिकमुळे लोकांना हॉस्पिटलमध्ये जायला, शाळेत जायला, कॉलेजला जायला, नोकरीला जायला, इथले पर्यटन वाहतूक जे करतात गुजरातवरनं त्यांना एअरपोर्टचे त्यांचे मिसिंग प्लेन मिसिंग होतात.
तुम्ही या प्रसंगात टोल नाका नको व्हायला पाहिजे. तुमच्या मानणं आहे टोल नाका नको.
टोल नाका तो होऊनच देणार नाही, नको नाही, होऊनच देणार नाही, समजलं ना? अजिबात होऊन देणार नाही, याची गॅरंटी आहे. मी काय साधा सुद्धा नेता नाही, पुरून उठेन एकेकाला.
अशीच केलेला आहे. म्हणजे आमच्या निदर्शन असं आलेलं आहे की मुंबईच्या एंट्रीचा टोल नाका जो 2027ला त्याचं टेंडर किंवा ते लिमिट संपलेली आहे, तो टोल नाका तिथून ट्रॅफिकची समस्या आहे म्हणून उठून आमच्या साईडला आणतायत. ॲक्च्युली मुंबईच्या एंट्रीचा आणि आमचा वसई तालुक्याचा काही संबंध नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला मुंबईच्या ट्रॅफिकची समस्या हटवायची आहे, पूर्ण बंद करायची आहे, तर तुम्ही ती तिकडची ट्रॅफिक उचलून आणून आमच्या वसई तालुक्यात टाकताय. म्हणजे ट्रॅफिकची समस्या आहे तशी आहे. आज आम्ही 2012पासून आमची ट्रॅफिकची समस्या चालू आहे, म्हणजे एक दशकाच्या वर आम्ही ट्रॅफिक झेलतोय. म्हणजे आमचं एक आयुष्याचा एक हे पल या ट्रॅफिकमध्ये निघून गेला आहे आणि तुम्ही आमच्यावर जबरदस्ती हा टोल नाका थोपणार. आम्हाला काय गरज आहे टोल नाक्याची? आम्हाला ना मीरा भाईंदरला जायला टोल लागत ना आम्हाला ठाण्याला जायला लागायला टोल नाका लागत, आम्हाला मुंबईला जायची गरज नाही आहे सर. आमची सगळ्या गरजा इकडे पूर्ण होतात, आम्ही हा टोल नाका का झेलू? आणि ह्या ट्रॅफिकमुळे ऑलरेडी आमची मुलं शाळेत जायला वांदे होतात, शाळेत गेलेली मुलं रात्री रात्री अपरात्री घरी येतात ट्रॅफिकमुळे, तर आम्ही आणखी ट्रॅफिक झेलायची का? आणि दुसरं गोष्ट, रोडचं कार्य बरोबर झालेलं नाही, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई, रोड आम्हाला सुविधा देत नाही व्यवस्थित आणि त्याच्यावर तुम्ही आमच्यावर येऊन टोल बसवताय. म्हणजे हे एक असं झालं की मेलेल्या माणसाला तुम्ही अजून मारताय. हे आम्ही चालू देणार नाही. टोल नाका इकडे होऊ देणार नाही, म्हणजे 100% होऊ देणार नाही.
नाही, दहिसर टोल नाक्यासाठी पर्यायी जागा बघण्यासाठी national highway authority, MSRDC, municipal commissioner आणि काही संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांसह आज असं ठरलं होतं की दहिसर टोल नाका शिफ्ट करत असताना शेवटी ते अधिकार जे आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि MSRDCचे मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 2 महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन आणि बैठक घेऊन हे धोरण निश्चित केलं आहे की मीरा भाईंदरच्या जनतेला ह्या टोल नाक्यामुळे फार मोठ्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं, ट्रॅफिक जॅमला सामोरं जावं लागतं आणि त्यासाठी माझ्या विनंतीवरून त्यांनी तो टोल नाका तिकडनं हटवण्याचा निर्णय घेतला. आता तो टोल नाका कुठे असावा, खरं तर ही MSRDC आणि त्या टोलच्या ठेकेदाराची जबाबदारी आहे, परंतु शेवटी राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे की हा शिफ्ट करायचा, पुढे कुठे शिफ्ट करायचं ही त्यांची जबाबदारी आहे. आणि तरीसुद्धा आज 8 तारीख होती, डेडलाईन दिली होती, परंतु त्यांनी परत 4 दिवस मागितले, म्हणजे 13 तारखेला परत त्या ठिकाणी भेटायचं आहे. परंतु तरीसुद्धा कुठली जागा आहे हे मला त्यांनी नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे चिटणीस आहे, त्यांनी मला सांगितलं की ह्या जागेवर तुम्ही पाहणी करा, योग्य आहे का वगैरे मला सांगा. परंतु त्या ठिकाणी आधीच काही लोक जाणीवपूर्वक मीरा भाईंदरचा टोल नाका आम्हाला नको, म्हणजे मीरा भाईंदरवरनं त्यांना रोज ये जा करायचं असतं, मीरा भाईंदर शहरामध्ये इतर कामासाठी त्यांना यायचं असतं, मुंबईला जायचं असतं, त्यांनाच ट्रॅफिकला सामोरं जावं लागतं. परंतु मुद्दामून काहीतरी कारण सांगून विरोध करायचा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला. परंतु शेवटी ते ग्रामस्थ आहेत, त्यांनी टोल नाक्याला विरोध करण्यापूर्वी त्यांनी नॅशनल हायवे ऑथॉरिटीचा जो रस्त्याचं काम चालू आहे ते चुकीचं आहे, बोगस आहे, कंत्राटदार बोगस आहे. 600 कोटीचं काम चालू असताना ह्या ठिकाणी 8-8 जणांचे अपघात झालेत, लोक मृत्युमुखी पडले, ही घटना समोर आणली. त्यामुळे मला असं वाटतं की टोल नाका हा विषय दुय्यम आहे, पण लोकांचे जीव जात असतील, रस्ते खराब होत असतील आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीचं काम जर अतिशय संथगतीनं आणि चुकीच्या पद्धतीनं होत असेल तर पहिलं जबाबदार मंत्री म्हणून मी त्या लोकांच्या बाजूनं उभं राहायला पाहिजे. त्यामुळे मी त्या लोकांच्या बाजूनं उभं राहिलो. त्यांचे नेते होते, त्यांना सांगितलं की मी तुम्हाला पुढल्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या लोकांसमक्ष एक भेट पण करून देतो आणि बैठक घेऊन आपण ह्या बाबतीतला निर्णय घेऊ. परंतु शेवटी प्रत्येक ठिकाणी राजकारण येतच. दहिसर टोल नाका एकनाथ शिंदे आणि Pratap सरनाईकांनी शिफ्ट करून टाकला आणि ते श्रेय त्यांना मिळेल म्हणून दुसरे कोणीतरी असे उपद्व्याप करत असतील, परंतु शेवटी राज्याचा मंत्री आहे, मी काय फक्त मीरा भाईंदरचा मंत्री नाही, राज्याचा मंत्री म्हणून त्यांचे प्रश्नसुद्धा माझ्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत. त्यांचेही प्रश्न ते काही चुकीचे नाही आहेत, ते निश्चितपणे सोडवले जातील. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, दहिसरचा टोल नाका जो एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं शिफ्ट करायचा, कुठल्याही परिस्थितीत आम्ही 13 तारखेला शिफ्ट करणार.